नमस्कार, मी वंदना आणि आज आपण जाणून घेणार आहोत पाच असे सूक्ष्म व्यायाम जे की प्रत्येक स्त्री त्यांच्या पिरियड्स मध्ये सुद्धा करू शकते किंवा जर तुम्ही थोडेसे आजारी आहात, कणकण वाटते आहे, सर्दी झाली आहे तर त्यावेळेला सुद्धा तुम्ही हे व्यायाम करू शकता. हे व्यायाम तुम्हाला इन्स्टंट एनर्जी तर प्रोव्हाइड करतातच, पण तुमच्या शरीरामध्ये कुठे जर तणाव असेल, थकवा असेल तर तेही दूर करायला मदत करतात. तर चला तर मग सुरू करूया.
तर मित्रांनो, आपली पहिली एक्सरसाइज आहे हात वर खाली, हात वर खाली. ह्या एक्सरसाइजमुळे आपले हात, दंड आणि खांदे यांना खूप आराम मिळतो आणि त्याचबरोबर हात, दंड, खांदे ह्यांचे स्नायूही मोकळे होतात. ही एक्सरसाइज तुम्हाला वीस वीसचे तीन राऊंड असे करायचे आहे. प्रत्येक राऊंड झाल्यानंतर साधारणतः पाच ते दहा सेकंदांचा ब्रेक घ्यायचा आहे. त्यानंतर दुसरा राऊंड सुरू करायचा आहे. आपली दुसरी एक्सरसाइज आहे शोल्डर रोटेशन. ही करायची आहे क्लॉकवाईज वीस वेळा, अँटी क्लॉकवाईज वीस वेळा. ह्या एक्सरसाइजने मानेला खूप जास्त आराम मिळतो आणि त्याचसोबत खांद्यांचाही व्यायाम होतो. आपली तिसरी एक्सरसाइज आहे हात पुढे मागे, हात पुढे मागे. ही एक्सरसाइज जर तुम्ही श्वासांसोबत केली तर बराचसा स्ट्रेस ह्या एक्सरसाइजमुळे रिलीज होतो. आपली चौथी एक्सरसाइज आहे साईड बेंड, म्हणजे कमरेतून साईडला वाकणे. या एक्सरसाइजमुळे कमरेचा आणि पाठीचा अतिशय सुंदर व्यायाम होतो. जर कंबर आणि पाठ खूप जास्त प्रमाणात दुखत असेल तर ही एक्सरसाइज करू नका, पण पाच ते दहा वेळा केल्यासही खूप पटकन आराम मिळू शकतो. ही एक्सरसाइज तुम्हाला पद्मासन करून करायची आहे. हिला बॅकवर्ड आणि फॉरवर्ड बेंड असं म्हणतात. ही एक्सरसाइज जेव्हा तुम्ही कराल तेव्हा हिचे फक्त दहा दहा राऊंड तुम्हाला करायचे आहेत. प्रत्येक दहा राऊंड नंतर तुम्ही साधारणतः पाच ते सहा सेकंदांचा ब्रेक घेऊ शकता. या एक्सरसाइजमुळे पाठ आणि मांड्या यांना आराम मिळतो. पाठ, ओटीपोट, मांड्या दाबल्या जातात, त्यामुळे त्यांचा आराम होतो.